नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. ती बातमी काय आहे हे आपण बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग राज्य कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी ही काय आहे ते आपण इथे सविस्तरपणे बघूयात. इथे बघा मित्रांनो, हेडलाईन, सातवा वेतन आयोगाची थकबाकी या महिन्याच्या पगारासोबत मिळणार. तर इथे बघा सविस्तरपणे, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक कामाची बातमी समोर येत आहे. ती म्हणजे सातवा वेतन आयोगाची थकबाकी लवकरच त्यांच्या खात्यात वर्ग केली जाणार आहे. खरं तर सध्या संपूर्ण देशभरात नवीन वेतन आयोगाबाबत चर्चा रंगली आहे. नवीन वेतन आयोग अर्थातच आठवा वेतन आयोग दोन हजार सव्वीसपर्यंत सरकारी कर्मचाऱ्यांना बहाल केला जाऊ शकतो असा दावा मीडिया रिपोर्टर्समध्ये होत आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांची नाराजी लोकसभा निवडणुकीत सत्ताधाऱ्यांना वरचढ ठरली आहे. तर कर्मचाऱ्यांच्या नाराजीमुळे भारतीय जनता पक्ष प्रणित एन डी ए सरकारला महाराष्ट्रात आणि देशात मोठा फटका बसला आहे. त्यांचे खासदारांचे संख्याबळ कमी झाले आहे. हे तर हेच कारण आहे की आता सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी राज्यात आणि केंद्रात काही सकारात्मक निर्णय घेतले जाणार आहेत. याचाच एक भाग म्हणून सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू होऊ शकतो असे बोलले जात आहे. तसेच आता महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा थकबाकीचा पाचवा हप्ता देखील लवकरच त्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. खरे तर दोन हजार सोळापासून राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू झाला आहे, पण याचा रोख लाभ दोन हजार एकोणीसमध्ये मिळाला. त्याचवेळी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाची थकबाकी म्हणजेच एक जानेवारी दोन हजार सोळा ते डिसेंबर दोन हजार अठरा या कालावधीमध्ये सातवा वेतन आयोगाची थकबाकी पुढील पाच वर्षात पाच समान हप्त्यामध्ये देण्याचे ठरले. तर यानुसार पहिला हप्ता जुलै दोन हजार एकोणीसमध्ये मिळाला, दुसरा हप्ता मात्र उशिराने मिळाला, तो जून दोन हजार एकवीसमध्ये दुसरा हप्ता दिला गेला. यानंतर मे दोन हजार बावीस आणि जून दोन हजार तेवीसमध्ये तिसरा आणि चौथा हप्ता देण्यात आला. दरम्यान आता याचा पाचवा हप्ता हा जून दोन हजार चोवीसमध्ये कर्मचाऱ्यांच्या खात्यात वर्ग करावा अशी मागणी केली जात आहे. विशेष म्हणजे आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कर्मचारी संघटनांची ही मागणी पूर्ण होण्याची शक्यता देखील आहे.
जर याबाबत वर्तमान सरकारने सकारात्मक निर्णय घेतला आणि सातवा वेतन आयोग थकबाकीचा पाचवा हप्ता या चालू महिन्याच्या अर्थातच जून महिन्याच्या पगारासोबत कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा झाला तर त्यांच्या निश्चितच मोठा दिलासा मिळणार आहे. तर ही झाली आजची सर्वात महत्त्वाची बातमी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या थकबाकीचा हप्ता मिळण्याबाबत. तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट तुम्हाला दररोज बघायचे असतील व तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.